1. मराठा साम्राज्यात सर्वात शेवटचा बांधलेला किल्ला कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत 1. भुदरगड, 2. प्रबळगड, 3. मल्हारगड, 4. माणिकगड.
तुमचे उत्तर आहे 3. मल्हारगड.
2. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? तुमचे पर्याय आहेत 1.6 जून 1674, 2. 14 जून 1674, 3.
तुमचे उत्तर आहे 1.6 जून 1674.
3. गड आला पण सिंह गेला हे वाक्य कोणत्या मावळशी निगडीत आहे? तुमचे पर्याय आहेत 1. बाजीप्रभू देशपांडे, 2. मुरारबाजी, 3. तानाजी मालुसरे, 4. सूर्याजी मालुसरे.
तुमचे उत्तर आहे 3. तानाजी मालुसरे.
4. महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ कोणत्या ठिकाणी घेतली? तुमचे पर्याय आहेत 1. खैरेश्वर, 2. घृणेश्वर, 3. त्र्यंबकेश्वर, 4. रायगड.
तुमचे उत्तर आहे 1. रायरेश्वर. 5. छत्रपती शिवाजी महाराजांना किती पुत्र होते? तुमचे पर्याय आहेत 1, 1, 2, 2, 3, 3, 4, 4. तुमचे उत्तर आहे 2, 2.
6. छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा कोणत्या भाषेत आहे? तुमचे पर्याय आहेत 1. मोडी, 2. पाली, 3. संस्कृत, 4. फारसी.
तुमचे उत्तर आहे 3. संस्कृत.
7. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नीचे नाव काय? तुमचे पर्याय आहेत 1. सईबाई, 2. सोयराबाई, 3. पुतळाबाई, 4. सकवारबाई.
तुमचे उत्तर आहे 1. सीबाय.
8. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वप्रथम कोणता किल्ला जिंकला? तुमचे पर्याय आहेत 1. राजगड, 2. तोरणा, 3. कोंढाणा, 4. पन्हाळा.
तुमचे उत्तर आहे 2. तोरणा.
9. गडांचा राजा आणि राजांचा गड असे कोणत्या गडास म्हटले जाते? तुमचे पर्याय आहेत 1. राजगड, 2. रायगड, 3. पन्हाळगड, 4. सिंहगड.
तुमचे उत्तर आहे 1. राजगड.
10. जिंजी हा किल्ला कोणत्या राज्यात आहे? तुमचे पर्याय आहेत 1. कर्नाटक, 2. तामिळनाडू, 3. नाशिक, 4. पुणे. तुमचे उत्तर आहे 2. तामिळनाडू.